जय हिंद, जय महाराष्ट्र. सर्व आपल्या फॅमिलीला आणि सर्व माझ्या नाथपंथी डवरी समाज बांधवांना आदेश आदेश. तर फॅमिली, आजचे व्हिडिओ बनवण्याचं कारण एवढंच आहे का आपलं गोरक्षनाथाचं जे मंदिर आहे त्याचं पूर्ण काम आता कम्प्लिटली झालेलं आहे. थोडंफार त्याच्यामध्ये राहिलेलं आहे अजून मंदिराचं काम. तर आज त्याच्या बाबतीमध्ये आज मिटिंग ठरलेली आहे. तर आपल्या अरुण कोष्टी साहेब जे आहेत त्यांच्या घरी आज आपण मिटिंग घेतलेली आहे. तर सर्व कार्यकर्ता जे आपले आहे उपस्थित झाले आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला सर्व माहीत पडेल काय काय म्हणजे मीटिंगमध्ये काय काय ठरले, काय काय नाही, कुठल्या गोष्टीवर चर्चा होणार आहे, ते सर्व तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमामध्ये बघायला भेटणार आहे. तर आपल्या चॅनलवर पण नवीन आहेत ना तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि खाली दिलेली बेल आयकॉनची घंटी नक्की दाबा. माझे येणारे व्हिडिओ आहेत ते तुम्हाला नक्की तुमच्या चॅनलवर तुम्हाला बघायला भेटतील. आणि सर्वांना वापस एकदा माफी मागतो, काय खूप कामाच्या निमित्तामध्ये आहे ना मला व्हिडिओ बनवायला भेटेना आले, खूप कामाचे लोड पडल्यात ना, त्याच्यामुळे मी आहे ना व्हिडिओ जास्त करून बनवत नाही. इकडं धाव तिथं धावले धाव धावी चालू आहे आपली. कवा कवा मला तर मंदिरावर पण जायला सुद्धा वेळ भेटत नाही कामाची. आपले त्याच्यामध्ये ललित नाना कासर, अरुण कोष्टी साहेब आपले आणि राजू निकम साहेब हे सर्व तेच बघत असतात. पण आता त्याच्यामध्ये काय काय मीटिंगमध्ये ठरणार आहे ते तुम्हाला आजचा दिवस बघायला भेटणार आहे त्या व्हिडिओच्या माध्यमामध्ये. आज आपलं श्री आज गुरु दत्त जयंतीच्या निमित्तामध्ये आज सर्वजण आम्ही तिथे जमा होणार आहे. तर आजचं काय आहे पण व्हिडिओ आज माझं काय माहिती आहे का, व्हिडिओ आजचे जे व्हिडिओ तुम्हाला बघायला डायरेक्ट उद्याच्या भागामध्ये बघायला भेटणार आहे. तर चला मग वाट कसली बघताय, व्हिडिओ बघायला आपण चालू करूया. चला अरुण साहेबांच्या घरी जाऊया आता पटापट. सर्व कार्यकर्ता लोक आलेले आहेत आमचे आता सध्या, जाऊन बघूया, भेट घेऊया सर्वांची.
भाऊ, नवनाथांची भक्ती करायला नवनाथांचीच इच्छा असावी लागते.
आदेश आदेश. हा शूटिंग करत आलोय.
ओम गुरुजी. गोरख जती मच्छिंद्र का चेला, शिव के रूप में दिखे अलबेला, कानो कुंडल गले में नादी, हाथ त्रिशूल नाथ है आदि. अलख पुरुष को करो आदेश, जन्म जन्म के काटो कलेश. भगवा वेश हाथ में खप्पर, भैरव शिव का चेला. जहां जहां जाओ नगर नगर, लगे वहां फिर मेला. शिव का धूना गोरख तापे, कालकंटक थरथर कापे, मेरी रक्षा करे नवनाथ, रामदूत हनुमंत. रिद्धी सिद्धी आंगन विराजे, माई अन्नपूर्णा सुखवंत.
शब्द सांचा पिंड कांचा, चलो मंत्र ईश्वरो वाचा.
आपल्या मंदिराचा विकास, सगळ्या गोष्टी, जागा, त्याच्यानंतर जागेचं जे काय अडचणी असतील त्या दूर कराव्या.
समाजाचा विकास, समाजाचा विकास
श्री गुरु मंदिराचं उद्धार व्हावा, सगळ्यांनी एकजुटीने महिला मंडळांनी एकत्र येऊन आम्हाला सहकार्य करावं.
आणि मंदिरा मंदिराचं सगळं कार्य क्षितिज जाऊन
कोणत्याही प्रकारची आम्हाला आर्थिक अडचण न येता, कुठलीही न अडचण येता, शासकीय अडचण न येता, माणुसकीची अडचण न येता सर्व कार्य समाधानाने आणि व्यवस्थित व्हावं हे आज संकल्प करतो.
सगळ्यांच्या
आणि सर्वांच्या मनातल्या इच्छा श्री गुरु दत्तांनी पूर्ण कराव्या आणि पुढच्या वर्षी पूर्ण जागा हे आमच्या नाथपंथी समाजाला मिळवून द्यावी ही पुन्हा एकदा गुरुचरणी प्रार्थना करतो आणि आज संकल्प सोडतो.
सगळ्यांचं आदेश.
म्हणजे दहा वीस काय असतील ते बनवूया आणि हो स्कॅनर घ्या.
स्कॅनर द्या, स्कॅनर.
काय तुम्हाला कसं वाटतं मला सांगा.
काय बोला की.
माझं म्हणण्याचा उद्देश काय, आता आपण रजिस्ट्रेशन करणार आहे मंदिराचं, त्यात आता नवीन कमिटी त्यांना म्हणा, कुणाची देणगी येणार, कुठल्या अं, नगरसेवक म्हणा.
नऊ पैकी लोकांनी नऊ नऊच्या नऊ लोकांनी कमीत कमी पंचवीस हजार रुपये आपल्या लोकांकडून वर्गणी जमा करा, कमीत कमी. कारण जे मी एक पुस्तक घेतलं कमीत कमी पंचवीस हजार, आपले मित्रमंडळी पंचवीस पंचवीस तर असतील.
पंचवीस नाही करू दे त्यांनी, दहा जरी केले तर नव्वद हजार रुपये होतील.
हा बघा, एक बुक द्यायचं, ते हा, संपवायचं, ती जबाबदारी त्या माणसाची.
दहा दहा हजार जरी झाले प्रत्येकाकडून तरी तरी
हा
मग ते पैसे किती येतील
तुम्ही तुमच्या
हा
त्याचं काही नाही.
ऐका, आता
बुक दिलंय, यांची जबाबदारी की ते पुस्तक पूर्ण संपूर्ण आणायचं.
तेवढं पुस्तक संपवायचं.
हो करायसाठीच बसलो ना.
आपल्याला देखील आपल्यावरती आहे सगळीकडे. आपण प्रत्येकाला पाचशे पाचशे हजार हजार झाले आपल्या वर्गणी.
नाही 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 आपण एकत्र का आलो आज, आज का आलो त्याच्यावरच चर्चा करायची. आपल्याकडे भरघोस रक्कम आली तर आपल्याला पुढचं व्यवस्थापन करता येईल. आपल्याला गुरु महाराजांना बोलवायचं, बरोबर. त्याच्यानंतर समजा आपल्याला पालखी काढायची म्हटलं तर दिंडीच्या लोकांना बोलवायला, वारकरी संप्रदायाला बोलवायला लागलं. एक दिवसाचं त्यांना घ्यावं, डेकोरेशन आहे, मांडव आहे. आता आम्ही आमच्या पद्धतीने तर प्रयत्न करणार आहे. परत आपण एक जागा घेतलेली मंदिरासाठी, ती अर्धा गुंठा, त्याला बी आपल्याला त्याच्यातून उरले तर पैसे आपण त्याचा बी व्यवहार करणार आहोत.
गोरखा
आणि तिथं खूप मोठं काहीतरी आपलं नियोजन आहे की चार पैसा आपल्या पोरांना, आपल्या लोकांना नाही मिळालं तर एखादे गेस्ट वगैरे गुरु महाराज वगैरे आले तिथं मुक्काम करतील, राहतील, व्यवस्था. बाहेरगावचे पाहुणे आले बाबा कसं काय, या पद्धतीने आपण जे एक त्या आल्या नाही.
व्यवस्थान होईल ना.
आणि नशीब इतकं चांगलं आहे आपल्या समाजाचं किंवा आपलं म्हणा किंवा आमचं सगळ्यांचं की आपला हात लागला आणि सगळं व्यवस्थित चाललंय. महाराजांचा आशीर्वाद आहेच, पण त्याला प्रयत्नाला यश यायला लागले. कुठं आतापर्यंत आपण फेल झालेलो नाही.
तर ह्याच्यामध्ये आपल्याला चार गोष्टी हे करायचं आहे. आणि तो पाचवी गोष्ट म्हणजे सगळ्यात पहिली गोष्ट रजिस्ट्रेशनचं नाव श्री गुरु ठेवायचं का ट्रस्ट ठेवायचं, मंदिर ट्रस्ट करायचं.
ट्रस्ट ट्रस्ट मंदिर ट्रस्ट
मंदिर पूर्ण वाक्य यायला पाहिजे, मंदिर आणि कंस ट्रस्ट म्हणून.
गुरु गोरक्षनाथ मंदिर
तर आपण आणखीन एक शिव गोरक्षनाथ म्हणजे तिथं आपण शिवाची बी स्थापना करतोय.
हा करतोय हा.
शिव गोरक्षनाथ मंदिर ट्रस्ट करूया, कंस ब्रॅकेटमध्ये ट्रस्ट येईल.
हम्म.
आणि त्याचा विषय म्हणजे कसं त्याची कार्यकारिणी अशी आहे विश्वस्त, त्याच्यानंतर संस्थापक अध्यक्ष, अध्यक्ष कमीत कमी दीड वर्ष त्याच्यावर राहील, पण बदलला जाईल.
हम्म.
तुम्हाला आता आता सुरुवात आपण ट्रस्टच्या हिशोबाने करू, कसं तुम्ही सुचवा मला.
ज्याला काम करायची इच्छा आहे त्यांना तिथे यावून काम करा.
इच्छा काम
हा, नुसतं पद घ्यायचं म्हणून काम करायचं नाही.
येस.
नाही तर मला माझं नाव यायला पाहिजे, मला दिसायला पाहिजे म्हणून मी येणार कमिटीत आणि परत जाऊन झोपतो का? ही लोक कंटिन्यू त्या कमिटीत ठेवायचा प्रयत्न करा.
ग्रुपवर मेसेज टाकू, ग्रुपवर मेसेज तरी पाचशे रुपये दिले.
हा
आता त्या गोष्टी हजार दिले, दोन हजार दिले, असे बरेच लोक मला म्हटले
मी देईल देईल.
हा
तुम्ही फक्त चालू करा, असं करा. म्हणजे ठीक आहे, मला पहिले जाऊ द्या, मला मिटिंग होऊ द्या, मला मिटिंग झाल्याशिवाय मला काय बोलता येत नाही.
हा
आणि जोपर्यंत मिटिंगमध्ये काय होतंय, काय गोष्टी आहेत, त्या सगळे विचार विनिमय करून मी तुम्हाला सांगतो.
हा
आणि मग मी ग्रुपला मेसेज टाकतो की बाबा असं असं आहे, आपल्या मंदिराचं उद्घाटन आहे, त्या मंदिरासाठी आपल्याला काय देणगी देता येईल, आपल्या समाजाकडून काय होईल, हे तुम्ही मी त्यावेळेस टाकतो.
केली म्हणजे तारखे पोरं झाले ना. उपसचिव, खजिनदार, उपखजिनदार, कार्याध्यक्ष आणि बाकीचे विश्वस्त. हम्म?
नाही नाही, मी विश्वस्त असतो, अध्यक्ष नसतो, मी समाजसेवक कार्यकर्ता म्हणून राहिलो. मला मला पद नको कुठलं.
अध्यक्ष तुम्ही आहे, तुमचंच नाव.
हा, मला अध्यक्ष नको, नाही नाही, मला मी सांगतो
उपाध्यक्ष व्हा.
हो,
तुम्हाला विश्वस्त म्हणून राहतो.
आलात मग तुमचे काय नाव आले तर आपण विश्वासामध्ये घेऊ, पहिलं त्यांचं कार्य बघू, मग परत त्यांना पद देऊ.
उपाध्यक्ष.
एक दोन वर्ष, एक दीड वर्ष, सहा महिने झालं.
आपण ग्रुपला टाकू, असं असं आहे, ज्याला कोणाला ट्रस्टीमध्ये सहभाग घ्यायचा आहे नोंदवावं.
हा आहे एक. आता आमची ही टीम आहे, ऐका ना, ऐका धोंडे साहेब, ही आज जे काही झालं ना एवढ्या वर्षभरात यांच्या
आलं लक्षात?
बरोबर आहे, यांचं सहकार्य आहे.
सहकार्यामुळे झालं.
बरोबर आहे, बरोबर आहे.
Kiran म्हणा, सोमनाथ म्हणा, राजू म्हणा,
अहो, ही
बरं, सचिव
संजय
एकीच्याची बळ आहे हो, एकीच्याचीच बळ असते.
कोणाला करू?
संजय म्हणा, अजून कोणती म्हणा, भैरव म्हणा, हे नऊ लोक आहे ना, खरं नवनाथासारखे मला अवतरले आणि ह्यांना मी सोडणार नाही, भले ती संस्था असू दे किंवा ट्रस्ट
हो, लहान तुम्ही करा की करा ऐका.
बरं, इकडं अजून इथं झाला की नाही तुमचं?
असू दे, ह्याच्यामध्ये आहे ना, ह्याच्यामध्ये ह्यांना मी आता ते संजीव यो कोण संतोष
अहो ती.
हम्म.
संत विश्वस्त म्हणलं पण त्याला.
आज काळेवाडी येथे श्री गुरु गोरक्षनाथ मंदिराचे ट्रस्ट आज याची स्थापना झाली आणि या ठिकाणी सर्व पदाधिकारी काळेवाडीमध्ये आपल्या ट्रस्टचे संस्थापक ललित भाऊ कासार, त्याचप्रमाणे खजिनदार डवरी साहेब, त्याचप्रमाणे कार्याध्यक्ष निकम साहेब, तसेच सर्व आपल्या या सचिव संस्थेचे कोठी साहेब या ठिकाणी सर्व उपस्थित राहिले, त्याबद्दल मी त्यांचं पहिल्यांदा सर्वांचं अभिनंदन करतो. आणि आज खरंच आपल्याला हा दत्तांच्या जयंतीनिमित्त योगायोगाने आज हा संकल्प आपण एक पार पाडला म्हणावा लागेल आणि पार पाडायचा आहे आपल्याला. इथून पुढे आपल्या संस्थेत आपल्या समाजासाठी आपल्याला काय करायचंय ह्यासाठी आपण सर्वांनी एकत्र येऊन काम केलं पाहिजे. समाजाच्या काय अडचणी असतील, समाजाचे काय प्रश्न असतील ते आपण सोडवले पाहिजे. त्यासाठी आपण आज हा काळेवाडीमध्ये विषय घेतला गेलेला आहे. तरी सर्व सभासदांनी आणि आलेल्या सर्व पदाधिकाऱ्यांनी मला सांगायचे तात्पर्य बाबाने की ह्या गोष्टीला सर्वांनी सहकार्य केलं तरच आपली संस्था कुठेतरी मोठी होईल आणि यासाठी सर्वांनी आपण एकत्र येणं फार गरजेचं आहे आणि समाजापर्यंत आपण पोहोचलो पाहिजे. समाजाला आपल्या ज्या काही समाजाच्या काय अडचणी असतील त्या आपण सोडवल्या पाहिजेत. ओपनिंग केलेलं आहे आणि जे काही कुणाला निमित्त आज आपण या ठिकाणी हे सर्व कार्यक्रम आयोजित केला आणि हा कार्यक्रम आज संस्थापक आपले ललित कासार यांच्या सहकार्याने आज हा पार पडला. त्याबद्दल मी सर्वांचं आभार व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आदेश आदेश.
आदेश आदेश.
मित्रांनो, आता आपले व्हिडिओ आपण इथंच थांबवतो. व्हिडिओ खूप मोठे होत चालले आहेत, त्याच्यामुळं सर्व माझ्या नाथपंथी डवरी समाज बांधवांना आदेश आदेश.